या ठिकाणी नाशिकवरून मी दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेलो आहे. त्याचबरोबर नाशिकचे बरेच कलावंत या ठिकाणी आलेले आहेत, ज्यात महाराष्ट्रभर ज्यांनी दिनकर दादा शिंदे यांच्याबरोबर दुय्यम कव्वालीचे जे सामने केले त्या आमच्या राखीताई रोहम या देखील, राखीताई रोहम या देखील या ठिकाणी दादांना श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर रोहिणी यशवंते या देखील उपस्थित झालेले आहेत. चंद्रकला बाई गायकवाड लातूर ह्या देखील उपस्थित झालेल्या आहेत. तसेच अंजलीताई घोडके ह्या देखील उपस्थित झालेल्या आहेत. तद्वतच नाशिकवरून पी कुमारजी धनविजय दादा त्यांची तब्येत बरी नसताना देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर हरीजी जाधव हे गायक हे देखील उपस्थित, त्यांना मी विनंती करेल कृपया त्यांनी मंचावर यायचं आहे. त्याचबरोबर कोविड योद्धा गौतम भाई पगारे, सोमनाथजी गायकवाड, युवराजजी शिंदे, त्याचबरोबर स्वप्नील गायकवाड, आदर्श धिवरे, विजयराजजी निकम, जितूभाई देवरे, हरीश भालेराव, विश्वासजी गवळे आणि सुभाषजी चंद्रमोरे हे सर्व नाशिकवरून या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. मला कबीराचं एक दोहे या ठिकाणी आठवलेले आहे, कृपया दर्दी लोकांनी त्याकडे लक्ष द्यायचं आहे की ऐसी वाणी बोलियो कि कोई ना बोले झूठ, ऐसी वाणी बोलियो कि कोई ना बोले झूठ, अरे ऐसी जगह पे बैठियो कि कोई ना बोले ऊठ. कृपया लक्ष असू द्या. प्रताप सिंग बोदडे कालकथित दिवंगत काय म्हणतात? मैं कल नहीं रहूंगा लेकिन, मैं कल नहीं रहूंगा लेकिन ये दुनिया रहेगी लेकिन, मैं कल नहीं रहूंगा लेकिन ये दुनिया रहेगी लेकिन, अरे एक नेक आदमी था ये दुनिया कहेगी लेकिन, ये दुनिया कहेगी लेकिन.
काय म्हणतात प्रताप सिंग बोदडे दादा कि मैं कल नहीं रहूंगा लेकिन ये दुनिया रहेगी, लेकिन मैं कल नहीं रहूंगा लेकिन ये दुनिया रहेगी, लेकिन अरे एक नेक आदमी था ये दुनिया कहेगी, लेकिन ये दुनिया कहेगी लेकिन. आणि वामनदादा कर्डक ते तर काय म्हणतात, अरे दोघांच्या गावांचे अंतर जरी आहे, दोघांच्या गावांचे अंतर जरी आहे, पण तू माझा आणि मी तुझा खांदेकरी आहे, तू माझा आणि मी तुझा खांदेकरी आहे. आणि पुढे जाऊन प्रल्हाद शिंदे काय म्हणतात, अख्तर साहेबांचे बोल आहेत की जिओ इस तरह के जिंदगी औरों के काम आए. आणि दिनकर दादांचं जीवन आयुष्यभर तसंच गेलं. पैसा कमी कमवला असेल पण माणसं भरपूर कमवली शिंदेशाहीने. म्हणून म्हणायचं आहे कि जियो इस तरह कि ये जिंदगी औरों के काम आए, जलाओ ऐसी शम्मा रोशनी औरों के काम आए, यही नेकी बदी जो कुछ है तेरे साथ जाएगा, और अलावा इसके तू नादान अरे खाली हाथ जाएगा, खाली हाथ जाएगा. रहेगा कौन हमेशा इस जहां में किसकी रहती है, बशर सुनता नहीं लेकिन कजा आवाज देती है. क्या आवाज देती है कि रूठ जाने की आदत तुझे कहां से आ गई. प्रल्हाद दादा म्हणायचे कि रूठ जाने की आदत तुझे कहां से आ गई, ए मरीद हिज्र ये हिम्मत कहां से आ गई. अरे कल तक तो कहता था कि बिस्तर से उठा जाता नहीं, उठ गया दुनिया से, ये ताकत कहां से आ गई, ये ताकत कहां से आ गई. तुझको ना खाक तेरा ढंग कर दे, प्रल्हाद दादा म्हणतात, तुझको ना खाक तेरा ढंग कर दे, और मौत कहीं रंग में ना भंग कर दे, मौत कहीं रंग में ना भंग कर दे. पहिल्यांदा दिनकर दादा बरोबर जेव्हा माझी भेट झाली आणि त्यांची भेट कशा पद्धतीनं झाली, ते आलेत आणि त्यांना सांगितलं, दिनकर दादा तुमच्या तोंडून मला दादांचं एखादी गाणं ऐकायचं आहे. आणि मग त्यांनी ते गाणं पहिल्यांदा गायलं, तेव्हा माझी त्यांची भेट झाली. त्या गीताच्या दोन ओळी फक्त आपल्या समोर सादर करतो, जास्त वेळ घेणार नाही. 2-4 तासापासून इथं बसलेलो आहे. 10 वाजता नाशिकवरून पंचवटीने राखीताई रोहम आणि आम्ही नाशिकची सगळी मंडळी इथे आलेलो आहोत दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्यांना त्यांच्यावरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी. म्हणून म्हणायचं आहे, अरे गातो मी अभंग, नित्य गातो मी अभंग, गातो मी अभंग, नित्य गातो मी अभंग. अरे पुण्यवंता घरी पांडुरंग, पांडुरंग, पुण्यवंता घरी पांडुरंग, पुण्यवंता घरी पांडुरंग, पुण्यवंता घरी पांडुरंग, पुण्यवंता घरी पांडुरंग. गातो मी अभंग, नित्य गातो मी अभंग, गातो मी अभंग, नित्य गातो मी अभंग. अरे पुण्यवंता घरी पांडुरंग.